मित्रांनो, आज दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आपण बाजारभाव बघत आहे रोज डेली स्थिरच आहेत. तीन ते चार दिवस झालं आपल्याला बाजारभाव स्थिर दिसत आहे. आवकसुद्धा स्थिर आहे आज. आवकमध्ये काही फरक पडत नाही. सोमवारपासून बघत आहे, आज शुक्रवार आहे. आपल्याला दोनशेच्या आत किंवा दोनशेच्या बाहेर दिसतच नाही आवक. दीडशेच्या पुढं आणि दोनशेच्या आत अशी आवक बा आहे सोलापूर मार्केटमध्ये. आणि बाजारभावसुद्धा स्थिरच आहे. बाजारभावामध्ये सुद्धा वाढ होत नाही. बाजारभाव तुम्ही बघितला असेल, आपण लाईव्हमध्ये बी दाखवलेला आहे सेपरेट व्हिडिओ काढून. सोमवारपासून तर आपण बहुतेक दोन तीन तीन दिवस झालं सेपरेट व्हिडिओ का टाकत नाही आहे. तरी बाजारभावामध्ये काही वाढ नाही. सागर साहेब, गुड मॉर्निंग. आपल्याला टॉपचा कांदा हा एकवीसशेपासून ते दोन हजार सॉरी पंचवीसशेपर्यंत ते दिसत आहे टॉपचा कांदा. आणि एक नंबर कांदा हा आपला सतराशेपर्यंत दोन हजारपर्यंत दिसत आहे. स्थिरच बाजार आहे. तर आज बाजारभावामध्ये काय फरक पडते का बघूया आपण. मी महेश गायकवाड, एस एन सोलापूर कांदा मार्केट या चॅनलवरती सर्व शेतकरी मित्रांचं सहर्ष स्वागत करतो. जे कोणी नवीन असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. या एका नवीन लाईव्हच्या व्हिडिओमधून बघूया आजचा बाजारभाव काय जातोय. सागर साहेब, गुड मॉर्निंग. तळेकर, लाईक दोनच आलेले आहेत, आणखी करा. अठरा जण लाईव्ह आलेले आहेत. नोटिफिकेशन बेल कोणी सबस्क्राईब करून ऑल केलं नाही वाटतं, म्हणून लाईव्हसाठी येण्यासाठी थोडा प्रॉब्लेम येत आहे काय की असं वाटत आहे. बाबासाहेब, गुड मॉर्निंग. निलाला सुरुवात होईल थोड्याच वेळात. दहा तर वाजलेले आहेत, आणखी घंटा वाजलेला नाही आहे. प्रतीक साहेब दाखवतो, मोहम्मद गौस यांचा निलाव दाखवतो मी. गुड मॉर्निंग सर, संजय साहेब. निलाव उशिरा आहे का लवकर आहे ते सुद्धा माहीत नाही, कारण की रक्तदान शिबिरचं काहीतरी कार्यक्रम चालू आहे वाटतं. बघूया आपण तर एक पाच मिनिटाच्या आत निलाव चालू होईल का. साहेब, टोटल एकशे नव्वद गाडीची आवक आहे. नमस्कार साहेब, गुड मॉर्निंग साहेब, गुड मॉर्निंग प्रतीक साहेब.
आवक बी काय जास्त वाढत नाही पहिल्यासारखे. या महिन्यात तर आवक वाढायला पाहिजे होती, या महिन्यातसुद्धा आवक वाढलेली नाही आहे आणि बाजारभाव वाढत नाही आहे. बाजारभाव स्थिर दिसत आहे. विजय साहेब नमस्कार. हो का साहेब, मलाही माहीत नाही, तरी आपण लवकर चालू केलं आहे. साहेब तुम्ही काम आहे. आप्पासाहेब नमस्कार. महाजन साहेब गुड मॉर्निंग. नवनाथ साहेब का बरं रोज यांचा निलाव का बरं दाखवू नये? प्रतीक साहेब कशामुळे निलाव साडे दहा वाजता चालू होणार आहे? मला तर फक्त रक्तदानाचं काहीतरी माहिती आली होती, त्यामुळे मी मा- सांगत आहे. साहेब पहिलवान यांचा निलाव उशिरा चालू होतो, तरी बघूया आपण आज त्यांचा सेपरेट व्हिडिओमध्ये घेऊया. आपला सेपरेट नवीन व्हिडिओ येतो ना, त्यामध्ये घेण्याचा प्रयत्न करूया पहिलवान यांचा. पण तो व्हिडिओ आपला दुपारी दोन ते अडीच वाजता ये येईल मग लाईव्ह. सगळ्यांचा निलाव झाल्यावरती मग सगळ्यांचे थोडे कुणाकुणाचे किती एडिटिंग हे करून अपलोड करण्यासाठी दोन तरी वाजतील मला. आप्पासाहेब आवकमध्ये तर घसरण वाढणार नाही असं वाटायला लागले, कारण की उन्हाळा बी कांदा संपत आलेला आहे, नवीन कांद्याला अजून सुरुवात नाही. पावसाने सगळं पाव नवीन कांदा भाव खराब झालेला आहे. विजय साहेब दाखवतो मी आज, बघू दाखवतो. हरे गायकवाड साहेब जय भीम. कुणाला माहीत आहे का निलाव उशिरा कशामुळे? साहेब क्वालिटी कांद्याला बाजारभाव चांगला आहे. मग मग क्वालिटी कांदा दुसरा जर खा जास्ती प्रमाणामध्ये सत्तर ते ऐंशी टक्के माल खराबच आहे. अशोक साहेब राम राम.
विनोद साहेब राम राम. साहेब, जोपर्यंत बांगलादेशचा निर्यात चालू होणार नाही तोपर्यंत बाजारभाव वाढणार नाही. बाजारभाव स्थिरच राहणार. पंचवीसशेच्या आत आणि पंधराशेच्या पुढं चांगल्या टॉप क्वालिटीच्या मालाला. धन्यवाद साहेब, कोळपे साहेब धन्यवाद. भेटूया सतीश साहेब. दाखवतो हरी साहेब, दाखवतो. सवता साहेब राम राम. भाऊ नमस्कार. आपण नंतर निलाव चालू झाल्यावर ते लाईव्ह येऊया का? कारण की निलाव उशिरा चालू होईल आणि व्हिडिओ खूप मोठा होईल. रवी साहेब, टोटल एकशे नव्वद गाडीची आवक आहे सोलापूर मार्केटमध्ये. बघूया आता निर्यात कधी चालू होईल. सर्व शेतकरी मित्रांनी आता त्याचा पुढाकार घ्यावा लागेल, सरकारला विनंती करायला लागेल निर्यात चालू करा म्हणून. आता बांगलादेशमध्ये सुद्धा शंभर पार झालेला आहे तिथला. कांदा नसल्यामुळे तिथे बा, बा, भाव वाढत आहे कांद्यामध्ये. साहेब, खराब कांदा कोण घेत नाही जास्त, व्यापारी कसं घेणार खराब कांदा? नवीन कांदा साहेब शंभर रुपयापासून ते पाचशे सहाशे पर्यंत चांगल्या कांद्याला बाजारभाव आहे. हरी साहेब, मलाही माहित नाही निलाव का बरं उशीर आहे. मग एक दोघाच्या तोंडाने कळालं होतं की रक्तदान काय तर शिबिर चालू आहे, कुठं तर चालू होतं म्हणून कशाचं, मलाही माहित नाही साहेब. साहेब, जे आपण तुम्हाला दाखवतो इथं, हे समोर बघू शकता कट्टा आहे ना, तिथं घंटा वाजवला जातो, कारण तिथनं निलाव चालू होतो फास्ट पहिला. विचारूया आपण, बघूया निलाव का बरं उशिरा चालू होणार आहे.
साहेब आपण निर्यात जोपर्यंत चालू होत नाही बांगलादेशचा तोपर्यंत सांगणार सांगता येणार नाही बाजारभाव वाढणार आहे की नाही. आता इलेक्शन तर डिसेंबर महिन्यात आहे, बाजारभावात काय फरक पडतो का बघूया आपण. दोन तारखेला मग इलेक्शन आहे सोलापूरला, दोन डिसेंबरला. आपण निलाव चालू झाल्यावर ते लाईव्ह येऊ येऊया, सर्वांनी वाट बघत राहा, नोटिफिकेशन येईल तुम्हाला. कारण की मी बघतो जरा माहिती कोणाकडे भेटत असेल तर, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल, मग आपण व्हिडिओ अपलोड केल्यावर बघण्यासाठी अवघड होईल जरा. आपण भेटूया निलाव चालू झाल्यावरती. सर्व शेतकरी मित्रांना विनंती आहे, सर्वांनी नंतर ना लाईव्ह या, आपण निलावमध्ये दाखवूया तुम्हाला आजचा बाजारभाव काय जातोय ते.